नमस्कार. आपण श्री शंकराचार्य विरचित सौंदर्य लहरी ह्या स्तोत्राचा क्रमशः भावानुवाद जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. आत्तापर्यंत आपण 77 श्लोक ह्या शतश्लोकी काव्यातले पाहून पूर्ण केलेले आहेत आणि आता 78व्या श्लोकापासून आजच्या भागाची आपण सुरुवात करूया. देवीच्या वक्षस्थळाचं आणि त्याच्यानंतर तिच्या उदराचं, नाभी प्रदेशाचं वर्णन हे आचार्य कशा प्रकारे करत होते हे कालच्या भागामध्ये आपण पाहिलं. ह्या संदर्भामध्ये जो काही कवी संकेत आहे की या भारतीय संस्कृतीमध्ये सौंदर्याविषयीची जी काही लक्षणं मानलेली आहेत ती डोळ्यासमोर ठेवून आचार्यांनी ह्या देवीच्या देहाचं वर्णन केलेलं आहे असं आपण पाहिलं. साधारणपणे उदर कृश असणं आणि कटिप्रदेश मात्र विस्तीर्ण असणं हे स्त्रीच्या सौंदर्याचं विशेष मानलं जातं. ते डोळ्यासमोर ठेवूनच आचार्य या ठिकाणी ललिता त्रिपुर सुंदरी या देवतेचं वर्णन करतायत. 78व्या श्लोकापासून आता आपण सुरुवात करूया. स्थिरो गंगावर्तः स्तनमुकुलरोमावलिलता कलावालं कुण्डं कुसुमशरतेजो हुतभुजः रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धेर्गिरिशनयनाय नानां विजयते. या ठिकाणी देवीच्या नाभीला विविध उपमा या आचार्यांनी दिल्याचं आपल्याला बघायला मिळतं. स्थिरो गंगावर्तः, गंगेमधला अत्यंत स्थिर असलेला, थोडाही न हलणारा किंवा गायब न होणारा, कायमस्वरूपी असलेला असा भोवरा म्हणजे जणू या देवीचा नाभी प्रदेश आहे. ज्याला स्तनकलिका लागल्या आहेत अशा रोमावली लतेचं जणू आळं म्हणजे हा नाभी प्रदेश आहे. म्हणजे थोडक्यात या नाभी प्रदेशापासून स्तनांपर्यंत, तिच्या छातीपर्यंत एक बारीक रोमावली जाती आहे अशी कल्पना या ठिकाणी आहे आणि त्याचं वर्णन या ठिकाणी आचार्य करतायत. दुसरीकडे रतेर लीलागारम असंही तिचं वर्णन केलेलं आहे. रतीचं लीला करण्याचं ठिकाण म्हणजे जणू हा नाभी प्रदेश आहे. आणि कुसुम शर तेजो हुतभुजः, कुसुम शर याचा अर्थ होतो अर्थातच काम किंवा मदन. त्या मदनाचा अग्नी धडधडत ठेवण्याचं जे कुंड, जे ठिकाण, ते म्हणजे तुझं नाभिस्थान आहे असं आचार्य म्हणतात. आणि अर्थातच हे सगळं कुणाशी संबंधित आहे तर गिरीश नयनानाम सिद्धे. गिरीश याचा अर्थ शिव, त्या शिवाच्या नयनांना जो आल्हाद प्राप्त होतो, त्या नयनांची सिद्धी ज्याच्यावर नजर त्या शिवाची पडली असता होते, त्या या तुझ्या नाभी प्रदेशाचा विजय असो, त्याचा मी जय जयकार करतो असा आचार्य या ठिकाणी म्हणतात.
निसर्गक्षीणस्य स्तनतटभरेण क्लमजुषो नमन्मूर्तेर्नारी तिलकशनकैस्त्रुट्यत इव चिरन्ते मध्यस्य त्रुटिततटिनी तीरतरुणा समावस्थास्थेम्नो भवतु कुशलं शैलतनये. या ठिकाणी आचार्य आपल्याला असं सांगायचा प्रयत्न करतायत की ही जी शैलकन्या, शैलतनया म्हणजे पार्वती आहे, ती निसर्गतःच बारीक असून सुद्धा स्तन मात्र तिचे मोठे आहेत आणि त्या भारानी जणू काही नाभीच्या ठिकाणी किंचित एखादा वृक्ष किंवा एखादी वेल असते ती ज्या पद्धतीने वरच्या भाराने वाकते किंवा तुटते त्या पद्धतीने ह्या शरीराची स्थिती आहे, कारण किंचित ती देवी झुकली आहे पुढे आणि त्या नदीच्या तुटक्या तीरावरच्या झाडा इतपतच ते स्थिर आहे, म्हणजे कसा बसा तोल सावरून उभा आहे अशा प्रकारचा हा तिचा मध्यभाग आहे. म्हणजे वरचं शरीर आणि खालचं शरीर पृथू किंवा विस्तीर्ण असून उदर मात्र कृश किती आहे हे दाखवण्याच्या प्रयत्नात ही थोडी अतिशयोक्तीचा अलंकार हा या ठिकाणी वापरलेला आचार्यांनी आपल्याला बघायला मिळतो. आणि तिचा मध्यभाग अगदी बारीक, वर मोठा खाली मोठा आहे आणि त्यामुळे त्या मधल्या भागात कशी बशी तग धरून एखादं झाड उभं असेल, कधी पडेल की काय असं वाटेल, तशा प्रकारच्या देवीचा देह होता की काय असं चित्र या ठिकाणी आचार्य उभं करतात. कुचौ सद्यः स्विद्यत्तटघटितकूर्पासभिदुरौ कषन्तौ दोर्मूले कनककलशाभौ कलयता तव त्रातुं भङ्गादलमिति वलग्नं तनुभुवा त्रिधानद्धं देवि त्रिवलिलवलीवल्लिभिरिव. या ठिकाणी पुन्हा एकदा ह्या देवीच्या शरीराचं वर्णन करताना आचार्य म्हणतात की हा मध्यभाग जो तुटू पाहतोय अशी उपमा मागच्या श्लोकामध्ये आचार्यांनी दिली, तो तुटू नये यासाठी कामदेवाने काय केलं तर लवली नावाच्या एका लतेप्रमाणे, वेलीप्रमाणे भासणाऱ्या त्रिवली म्हणजे पुन्हा तीन वळ्या ज्या पोटावर आहेत, ज्याचा मी मागच्याही भागामध्ये उल्लेख केला होता की हे कवी संकेतानुसार सौंदर्याचं लक्षण मानलं जातं आपल्याकडे, तर ती जणू वेल त्या मुळापाशी त्याने बांधून घातली मदनाने, जेणेकरून त्या झाडाला थोडासा आधार दिल्यासारखा होईल, ते तुटून किंवा ओघळून खाली येणार नाही, अशी कल्पना या ठिकाणी आचार्यांनी केलेली आहे. आणि त्या शरीराच्या या विस्ताराविषयी पुढच्या म्हणजे 81व्या श्लोकात ते आणखीन विस्ताराने आपल्याला सांगतात. गुरुत्वं विस्तारं क्षितिधरपतिः पार्वती निजां नितम्बादाच्छिद्यत्वयि हरणरूपेण निदधे अतस्ते विस्तीर्णो गुरुरयमशेषां वसुमतीं नितम्बप्राग्भारः स्थगयति लघुत्वं नयति च.
हे नगराज कन्या असलेल्या पार्वती, पर्वतराज हिमालयानी आपल्यातला जडपणा आणि विस्तार काढून घेऊन तुला बक्षीस किंवा आंदण म्हणून जणू दिला आहे, असं या ठिकाणी आचार्य म्हणतात. त्यामुळे पार्वतीचा नितंब देश हा जणू सर्व पृथ्वी झाकून टाकेल आणि लघुत्वम नयती, तिला छोटं ठरवेल इतका विशाल झाला आहे, अशी कल्पना या ठिकाणी आचार्यांनी केलेली आहे. अर्थातच हा अतिशयोक्ती अलंकार आहे आणि तिचा नितंब प्रदेश हा अतिशय सुंदर आहे, मोठा आहे, एवढंच याच्यातून आचार्यांना सुचवायचं आहे हे आपल्या लक्षात येतं. करींद्राणां शुण्डान् कनककदलीकाण्डपटलीम् उभाभ्यामूरुभ्यामुभयमपि निर्जित्य भवती सुवृत्ताभ्यां पत्युः प्रणति कठिनाभ्यां गिरिसुते विजिज्ञे जानुभ्यां विबुधकरिकुंभद्वयमसि. या ठिकाणी आता देवीच्या मांड्यांचं वर्णन आचार्य करतायत. यासाठी त्यांनी दोन उपमा घेतल्या आहेत. करींद्राणाम शुंडान, करींद्र म्हणजे मोठे हत्ती किंवा हत्तींमधला राजा गजराज जो असतो त्याची सोंड कशी मोठी आणि भरदार असते, त्याच पद्धतीने कदली म्हणजे केळीचं झाड, त्या केळीच्या झाडाचा जो खांब म्हणजे बुंध्याचा भाग असतो तो कसा जाडजूड असतो, त्या पद्धतीने ह्या मांड्या असल्यामुळे किंबहुना त्यांच्यापेक्षा अधिक चांगल्या ह्या मांड्या असल्यामुळे जणू त्या गजराजाच्या सोंडेची किंवा केळीच्या बुंध्याची जी शोभा आहे तिला पार्वतीनी निर्जित्य जिंकून घेतलेला आहे, स्वतः त्यांच्यावर विजय मिळवलेला आहे सौंदर्याच्या बाबतीत. आणि असं असून सुद्धा पतीम प्रणम्य किंवा पतीला नमस्कार करून ती त्याद्वारे कठीण बनलेल्या स्वतःच्या गोल गरगरीत अशा गुडघ्यांनी तिने ऐरावताच्या करिकुंभ, याचा अर्थ परत ते डोक्यावरचे दोन जे कुंभ आहेत त्यालाही तिने जिंकून घेतलेलं आहे. म्हणजे थोडक्यात तिच्या मांड्या विशाल आणि गुडघ्याच्या ज्या वाट्या आहेत त्या चांगल्याच गोल गरगरीत आहेत, अत्यंत सुदृढ आणि पुष्ट अशा पद्धतीचे देवीचे पाय आहेत हे याच्यातून आचार्यांना सुचवायचं आहे. आणि त्याच्यामुळे हत्तीची सोंड, केळीचा बुंधा, हत्तीच्या डोक्याचा भाग, कुंभद्वय म्हणजे दोन डोक्यांच्या दोन बाजूला असलेले दोन उंचवटे यांची उपमा या ठिकाणी आचार्यांनी तिच्या मांड्या आणि गुडघ्यातल्या वाट्यांसाठी वापरलेली बघायला मिळते.
पराजेतुं रुद्रं द्विगुणशरगर्भौ गिरिसुते निषङ्गौ जङ्घे ते विषमविशिखो बाढमुकृत यदग्रे दृश्यन्ते दशशरफलाः पादयुगली नखाग्रच्छद्मानः सुरमुकुटशाणैकनिशिताः. या ठिकाणी आता आचार्य गुडघ्याच्या पुढच्या म्हणजे पोटरीच्या आणि नडगीचा जो भाग असतो त्याचं वर्णन करायला पुढे सरसावले आहेत. ते असं म्हणतात की पराजेतुम रुद्रम, रुद्राचा पराभव करण्यासाठी म्हणून हा जो 5 बाण धारण करणारा अशा प्रकारचा म्हणजे कामदेव आहे, त्यांनी आपल्या बाणांचा भाता म्हणून बहुतेक तुझ्या पोटऱ्यांचा वापर केला. म्हणजेच थोडक्यात पोटऱ्या इतक्या पुष्ट आहेत की बाणांच्या भात्यामध्ये बाण ठासून भरल्यानंतर त्यांना जसा आकार प्राप्त होईल बाणाच्या भात्याला, तसा बाणाच्या भात्यासारखा आकार देवीच्या पोटऱ्यांना आलेला आहे. जंघा हा शब्द या ठिकाणी वापरलेला दिसतो. तर गुडघ्यापासून घोट्यापर्यंतचा पायाचा जो भाग असतो त्याला संस्कृतमध्ये जंघा हा शब्द वापरलेला आहे, हे या ठिकाणी ध्यानात घेतलं पाहिजे. आणि त्यातलाच अर्थात मागच्या बाजूचा जंघेचा भाग म्हणजे पोटरी, त्या पोटरीचं वर्णन या ठिकाणी आचार्यांनी केलेलं आहे. पुढे त्या पोटरीच्या टोकाशी आपल्याला अग्रे दृश्यंते, टोकाला काय दिसतंय तर ते म्हणतात की दशशरफलाहा, त्या ठिकाणी आपल्याला पावलं दिसतात आणि त्या पावलांच्या टोकाला प्रत्येकी 5 असे एकूण 10 बोटं आहेत. ती बोटं म्हणजे जणू या बाणांची टोकच आहेत जे त्या पोटरीरूपी बाणांच्या भात्यामध्ये भरलेले आहेत. ही बाणांची बोटरूपी जे बाणांची टोकं आहेत ती किती सुंदर आहेत. तर मुकुटरूपी सहाणेतील रत्नावर घासून धारधार केल्यासारखी ती बाणांची टोकं दिसत आहेत. सुरो मुकुट शाणैक निशिता, निशिता याचा अर्थ तीक्ष्ण किंवा धार लावलेले, आणि सुरमुकुट म्हणजे ते देवांचे मुकुट का, कारण त्या देवीच्या पावलांवर सतत देव आपलं मस्तक झुकवतात, तिला प्रणाम करतात आणि त्यावेळेला त्या मुकुटांवर घासलं जाऊन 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 ती जणू अत्यंत तीक्ष्ण झालेली आहेत देवीची बोटं, आणि ती बोटं म्हणजे जणू बाणांची टोकं असावीत, बाणांचा अग्रभाग असावा अशी तीक्ष्णता त्यांच्यामध्ये आलेली आहे. तशा प्रकारच्या नखांनी युक्त असलेली बाणांची टोकं बाहेर आल्यासारखे या देवीची पावलं आणि पोटऱ्या आपल्याला वाटतात असं या ठिकाणी शंकराचार्य म्हणतात.
श्रुतीनां मूर्धानो दधति तव यौ शेखरतया ममाप्येतौ मातः शिरसि दयया धेहि चरणौ. ययोः पाद्यं पाथः पशुपतिजटाजूटतटिनी ययोर्लाक्षा लक्ष्मीररुणहरिचूडामणिरुचिः. आता या ठिकाणी देवीच्या पायापर्यंत हे आचार्य येऊन पोचलेत आणि ते म्हणतात की श्रुतीनाम मूर्धानो दधती तव यौ शेखरतया. श्रुती म्हणजे वेद, त्यांच्याही डोक्यावर जे आहेत अशा तऱ्हेचे हे पाय आहेत, ते आपल्या डोक्यावर मुकुटासारखे श्रुतींनी देखील धारण केलेले आहेत. ते तुझे चरणद्वय, ते तुझे दोन पाय, दयया म्हणजे अत्यंत दयेनी तू माझ्या शिरसी देही, माझ्या मस्तकावर ठेव, म्हणजे थोडक्यात तुझ्या चरणकमलांशी माझ्या मस्तकाला येण्याची परवानगी दे. ज्या पद्धतीने श्रुती तुझे पाय आपल्या डोईवर धारण करतात, मस्तकावर धारण करतात, त्या पद्धतीने मलाही ते आपल्या डोक्यावर घेता यावेत अशी माझी इच्छा आहे. पुढे ते असं म्हणतात की तिचं पाद्य म्हणजे पाय धुण्यासाठी वापरलं गेलेलं पाणी म्हणजे जणू पशुपती शंकराच्या जटा मुकुटातली गंगा होय. पशुपती जटा जूट तटिनी, पशुपती म्हणजे शंकर, शंकराच्या जटेमधली नदी म्हणजे अर्थातच गंगा ही जणू पादतीर्थ आहे. देवीच्या पावलं धुतल्यानंतर तयार झालेलं पाणी हे गंगा नदीचं पाणी आहे असं आचार्य म्हणतात. आता पावलं जी आहेत तीही लाल रंगाने रंगवण्याची, त्याला लाक्षारस किंवा आळता लावण्याची पद्धती पूर्वी होती असं आपल्याला दिसतं. याच्या आधीच्या एका श्लोकामध्ये आपण लक्ष्मीनी पाय रंगवले होते आणि त्या पावलाचा लालिमा जो आहे तो देवीच्या हाताशी जुळणारा, साधर्म्य दाखवणारा असला तर असेल असं आचार्य म्हणतात असं आपण पाहिलं होतं. तर या ठिकाणी आता खुद्द या देवीच्याच पावलाचं वर्णन हे आचार्य करतात आणि ते म्हणतात की या लाक्षारसाची जी शोभा आहे, देवीच्या पावलामधला जो लालिमा आहे त्याच्यात दिसणारी जी शोभा आहे ती म्हणजे विष्णूच्या मुकुटावर असणारा जो चूडामणी, मुख्य मणी आहे मुकुटावरचा, त्याची शोभा आहे. म्हणजे थोडक्यात विष्णूचा मुकुट हा सुद्धा देवीच्या मस्तकी झुकलेला, माफ करा, देवीच्या पावलावर झुकलेला अशा प्रकारचा असतो हे या ठिकाणी आचार्यांना सांगायचं आहे. आणि अशा देवीला मी मनापासून नमस्कार करतो हे आचार्य अर्थातच पुढच्या श्लोकामध्ये म्हणतात. नमो वाकं ब्रूमो नयन रमणीयाय पदयोस् तवास्मै द्वन्द्वाय स्फुटरुचिरसालक्तकवते असूयत्यत्यन्तं यदभिहननाय स्पृहयते पशूनामीशानः प्रमदवनकङ्केलितरवे.
प्रमदवनामधील कंकेली वृक्षाचा शंकर हेवा करतो, कारण त्या कंकेली वृक्षाला तुझ्या पावलाचा स्पर्श होण्याची जी मुभा आहे किंवा जे भाग्य लाभलेलं आहे ते आपल्याला कधी लाभणार असं शंकराला वाटून शंकराच्या मनामध्ये असूया उत्पन्न होते, मत्सर उत्पन्न होतो. अशा प्रकारच्या पावलांना मी मनापासून नमन करतो असं हे आचार्य या श्लोकामध्ये सांगतात. आता पुन्हा या श्लोकामध्ये असलेला हा जो कंकेली तरूचा उल्लेख आहे त्याची थोडीशी माहिती ही आपल्याला परत बघावी लागेल. आपल्याला असं लक्षात येतं की काही कवी संकेतांमध्ये विशेषतः संस्कृत साहित्यामध्ये किंवा नाटकांमध्ये काही वेळेला अमुक झालं तर अमुक होईल किंवा अमुक प्रसंगी अमुक एक प्रकारचा विधी करावा अशा प्रकारचे काही उल्लेख दिलेले असतात. त्या पद्धतीने मदन महोत्सव किंवा वसंतोत्सव असे काही उल्लेख हे होत असत आणि त्यावेळेला वेगवेगळे विधी जे केले जायचे त्यावेळेला अशा प्रकारे लत्ता प्रहार करणं किंवा एखाद्या वृक्षाला आलिंगन देणं अशा प्रकारचे काही विधी हे आपल्याला केले जात असत असा उल्लेख मिळतो. तर तशा पद्धतीने हा कंकेली तरू जो आहे त्याला पायाचा स्पर्श देवीच्या लाभणार आहे, पण तो एरवी मात्र शंकराला लाभणार नाही. त्यामुळे शंकर असं म्हणेल की ही देवी त्या वृक्षाला स्पर्श करतेय, त्याला फुलोरा यावा, तो सुंदर व्हावा म्हणून, पण आपल्याला मात्र त्याचे पाय धरायला मिळणार नाहीत किंवा आपल्याजवळ ते कधी येतील असा विचार करून शंकराच्या मनात असूया उत्पन्न होईल असं या ठिकाणी आचार्य म्हणतात. मृषा कृत्वा गोत्रस्खलनमथ वैलक्ष्यनमितं ललाटे भर्तारं चरणकमले ताडयति ते चिरादन्तः शल्यं दहनकृतमुन्मूलितवता तुलाकोटिक्वाणैः किलिकिलितमीशानरिपुणा. या ठिकाणी आता त्यांनी असं सांगितलंय की शिव आणि पार्वती यांची क्रीडा चालू आहे. ही क्रीडा चालू असताना वेगवेगळी नावं घेऊन शिव बहुतेक पार्वतीला हाक मारतोय, तिला वेगवेगळ्या प्रिय नावांनी तो संबोधतोय आणि ही वेगवेगळी नावं घेत असताना पार्वतीचं नसलेलं असं भलतंच नाव चुकून त्या शिवाच्या तोंडून बाहेर पडलं. अशा प्रकारचं वेगळंच नाव घेतल्यामुळे त्याला लाज वाटली की अरे आपण हे वेगळंच नाव कसं काय चुकून घेतलं. ते स्खलन झाल्यामुळे त्याची थोडीशी गडबड झाली आणि त्यावेळेला अर्थातच थोडासा राग पार्वतीला आला असणार की माझी नावं घेताना हे भलतंच कुठलं नाव माझ्या पतीच्या तोंडून बाहेर पडतंय. आणि म्हणून तिने काय केलं तर भर्तारम ललाटे चरणकमले ताडयते, तिने आपल्या चरणकमलांनी शिवाच्या डोक्यावर प्रहार केला किंवा त्याला धक्का दिला.
आणि हे झाल्यानंतर मग त्या मदनाला मात्र आनंद झाला. कारण काय की त्याचं दहन करून टाकल्यामुळे शिवानी त्याच्या मनामध्ये कुठेतरी खूप शल्य होतं की अरे ह्या शिवाचं पारिपत्य कोणीच करत नाही, त्यांनी तर मला जाळून टाकलं, पण शिवावर हात उचलायची कोणाचीच शामत नसते, कोणीच ती हिंमत दाखवत नाही. ते ह्या मिशाने का होईना पण पार्वतीने शिवावर लत्ता प्रहार केला हे बघून त्याचं अंतःशल्य जे काही होतं, मनातलं एक बोच जी होती दहन झालेल्या अशा कामदेवाची, ती जणू दूर झाली. आणि ती दूर झाली हे कशातून दिसलं तर ती लत्ता प्रहार करत असताना पार्वतीच्या पायामध्ये बांधलेले जे घुंगरू होते, जे पैंजण होते, त्यांचा जो आवाज झाला किणकिणता, ते म्हणजे जणू ह्या मदनाने ठोकलेल्या आरोळ्या आहेत आनंदाने की चला कोणीतरी या शंकराला अशा प्रकारे लाथ मारली, असा विचार हे आचार्य या ठिकाणी व्यक्त करतायत. पुन्हा एकदा वेगवेगळे अलंकार वापरून आचार्यांनी ही कल्पना केलेली आहे शिवपार्वतीच्या क्रीडेची, हे आपल्याला स्पष्ट होतं. हिमानी हंतव्यं हिमगिरिनिवासैकचतुरौ निशायां निद्राणं निशिचरमभागे च विशदौ वरं लक्ष्मीपात्रं श्रियमतिसृजन्तौ समयिनां सरोजं त्वत्पादौ जननि जयतश्चित्रमिह किम्. हे जननी, हे आई असणाऱ्या पार्वती, तुझ्या पावलांचं मी काय वर्णन करू? आचार्य असं म्हणतात की कमळं जी असतात ती त्यांच्यावर ज्या वेळेला हिमाचा म्हणजे बर्फाचा वर्षाव होतो त्यावेळेला ती नष्ट होतात. तर त्याच्या उलट तुझे चरण, आम्ही जरी त्याला चरण कमल वगैरे म्हणत असलो तरी ते त्या हिमालयावरच निवास करण्याच्या बाबतीत चतुर आहेत, त्यांना तिथे कुठल्याच पद्धतीचा धोका हा जाणवत नाही. कमळ हे रात्री मिटतात, तर तुझी चरण कमल मात्र रात्रीच्या सरत्या भागामध्ये म्हणजे पहाटेच्या वेळेला उमलतात. आता पहाटेच्या वेळेला म्हणजे ब्राह्म मुहूर्तावर. ब्राह्म मुहूर्तावर उमलतात याचा अर्थ काय, तर ब्राह्म मुहूर्तावर ज्या वेळेला देवीची आराधना केली जाते त्यावेळेला तिच्या चरणाची कृपा ही भक्ताला पटकन प्राप्त होते, देवीचं दर्शन लवकर होतं, हे यातून त्यांनी सुचवलेलं आहे. भक्तांना लक्ष्मी म्हणजे सौभाग्य देणारं अशा प्रकारचे हे चरण कमल देवीचे आहेत. आणि अशा आपल्या वेगवेगळ्या गुणांनी ते खरं तर खरं कमळ जे आहे त्यालाच पराजित करतात. ह्यात चित्रम किम, यात आश्चर्य काय आहे? अर्थातच उपमा जरी चरणाला कमळाची दिलेली असली तरी प्रत्यक्षात कमळापेक्षा कितीतरी अधिक गुण या ठिकाणी देवीच्या पावलांमध्ये आहेत हे आचार्यांना सुचवायचंय. या श्लोकामध्ये समयिनाम हा एक महत्वाचा शब्द आलेला आहे.
समयीन म्हणजे समय नावाच्या मार्गाचं अनुसरण करणारे भक्त. हा समय मार्ग म्हणजे काय, तर हा तंत्र मार्गातला एक मार्ग मानला जातो. श्रीकुल आणि कालीकुल नावाचे दोन संप्रदाय शाक्तांमध्ये आपल्याला दिसतात. श्री नावाचा जो संप्रदाय आहे त्याच्यात अर्थातच श्री ललिता त्रिपुर सुंदरी या देवीची मुख्यतः उपासना केली जाते. त्या उलट कालीकुलामध्ये काली आणि तारा आणि इतर अनेक देवतांची उपासना केली जाते. ह्या उपासना करत असताना त्यात पुन्हा दक्षिण आणि वाम अशा प्रकारचे दोन मार्ग आहेत. दक्षिणाचाराची जी उपासना पद्धती आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जप, ध्यान वगैरे या पद्धतीचा पूजाविधी असतो. पण त्या व्यतिरिक्त पंचमकारांची उपासना किंवा काही आपल्याला आज बिभत्स वाटू शकतात पण तंत्रमार्गामध्ये मात्र ते प्रमाण मानलेले आहेत, महत्वाचे मानलेले आहेत, असे काही विधी किंवा स्मशानामध्ये जाऊन विशिष्ट प्रकारे पूजा करणं वगैरे असा जो भाग असतो तो आपल्याला वाम आचारामध्ये किंवा वाम मार्गामध्ये केल्याचं दिसतं. दक्षिणा हा जो मार्ग आहे त्या दक्षिणासाठीच एक योजलं जाणारं किंवा त्याची एक शाखा म्हणून ज्या नावाकडे बघितलं जातं तो म्हणजे हा समय मार्ग होय. असं मानलं जातं की स्वतः शंकराचार्य हे समयाचाराचे अनुयायी होते, म्हणजे समयाचारानुसार देवीची उपासना पद्धती ते करत असत. आता त्याला ह्या श्लोकामध्ये पुष्टी मिळते. त्याचं कारण त्यांनी समयिनाम हा शब्द इथे वापरलेला आहे. समयाचारी जे लोक आहेत, समय मार्गाने देवीची उपासना करणारे जे लोक आहेत त्यांना देवी ह्या सगळ्या गोष्टी सौभाग्य प्राप्त करून देते असं या ठिकाणी आचार्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हा तंत्रमार्गाचा निर्देश या श्लोकातला महत्वाचा ठरतो. पदं ते कीर्तीनां प्रपदमपदं देवि विपदां कथं नीतं सद्भिः कठिनकमठीकरपरतुलां कथं वा बाहुभ्यामुपयमनकाले पुरभिदा यदा दायन्यस्तं दृषदि दयमानेन मनसा. या श्लोकामध्ये पावलांच्या टोकांचं, पादाग्रांचं वर्णन आचार्य करतात. ते असं म्हणतात की ही तुझी पावलाचा पुढचा भाग म्हणजे ज्याला आपण चवडा असं म्हणतो तो शंकराने स्वतः उचलून अश्म्यावर म्हणजे दगडावर ठेवला. कधी ठेवला तर विवाह समयी, ज्या वेळेला विवाह झाला त्यावेळेला. दृषदी न्यस्तम, दृषद या शब्दाचा दगड किंवा अश्मा असा अर्थ होतो. विवाहामध्ये एक विधी असा असतो की ज्या वेळेला त्याला लाजहोम असं म्हणतात. लाज या शब्दाचा लाह्या असा अर्थ आहे. वधू ही लाह्या अग्नीमध्ये अर्पण करते, लाह्यांची आहुती देते असा हा विधी आहे. आणि त्यावेळेला एक एक फेरी अग्निभोवती घ्यायची असते आणि फेरी मारून झाली की प्रत्येक वेळेला तो जो पती आहे तो पती तिचं एक पाऊल एका दगडावर ठेवतो असा मूळ विधी आहे. आजकाल विवाह विधीमध्ये सहाण वापरली जाते. तिथे एक सहाण ठेवलेली असते आणि त्या सहाणेवर हा पाय पती आपल्या पत्नीचा ठेवतो आणि मग हा विधी विवाह होमाचा जो आहे तो केला जातो असं आपल्याला बघायला मिळतं. त्याचा उल्लेख हा आचार्यांनी या श्लोकामध्ये केलेला आहे. तिचे जे पाय आहेत ते पाय विवाह समयी प्रत्यक्ष शंकरांनी उचलून दगडावर ठेवले होते असे ते म्हणतात. आता अशा प्रकारचे पाय किंवा अशा प्रकारचा पुढचा भाग, त्या पावलाच्या टोकाला असलेली बोटं आणि त्या बोटांवर असलेली नखं, ही नखं अत्यंत कठीण तीक्ष्ण असल्यामुळे काही वेळेला कासवाच्या कठीण पाठीशी त्याची तुलना काही ठिकाणी केल्याचा उल्लेख आपल्याला मिळतो काही स्तोत्रांमध्ये. त्याचा उल्लेख करून शंकराचार्य म्हणतात की जे पाय इतके सुंदर आहेत, कमनीय आहेत आणि भक्ताला आशीर्वाद देणारे, त्याचं रक्षण करणारे, त्यांच्या अशा प्रकारे कासवाच्या पाठीशी तुलना करणं हे काही योग्य नाही. त्या शंकरांनी उचलून सहाणेवर किंवा दगडावर विवाहासमयी ठेवलेली जी पावलं आहेत त्या पावलांनी आमचं सदैव कल्याण करावं अशी अपेक्षा शंकराचार्य व्यक्त करतात. नखैर्नाकस्त्रीणां करकमलसंकोच शशिभिस्तरूणां दिव्यानां हसत इव ते चण्डिचरणौ फलानि स्वस्थेभ्यः किसलयकराग्रेण ददतां दरिद्रेभ्यो भद्रां श्रियमनिशमह्नाय ददतौ. या ठिकाणी ते असं म्हणतात की दरिद्री लोक जे आहेत त्यांना तात्काळ संपत्ती प्रदान करणारे, ऐश्वर देणारे अशा प्रकारचे हे तुझे चरणकमल आहे. त्यामुळे स्वर्गामधल्या अशा ज्या अप्सरा किंवा स्वर्गस्त्रिया आहेत, देवस्त्रिया आहेत, त्यांच्या करकमलांचा ते संकोच करतात. आता करकमलांचा संकोच म्हणजे काय, तर अशी जर असतील तर हे पसरलेले हात झाले. संकोच याचा अर्थ ते एकत्र आले, त्यांची कळी तयार झाली. म्हणजेच थोडक्यात सर्व देवस्त्रिया तुला नमस्कार करतात, तुझ्यासमोर त्यांना विनम्र भाव धारण करावा लागतो. असा ह्या चंडी या देवतेचा, त्रिपुर सुंदरी या देवतेचा महिमा आहे असं ह्या आचार्यांनी श्लोकात सांगितलेलं आहे. आणि हे असं सगळं असून सुद्धा जे स्वर्गवासी आहेत त्यांना सुद्धा फळ द्यायला प्रवृत्त कोण होत असेल तर ही देवी प्रवृत्त होते. आणि त्यामुळे हवं ते फळ मागण्याची, देण्याची अशी क्षमता एरवी फक्त कल्पवृक्षामध्ये असते, पण तेही काम ही देवी करत असल्यामुळे ते जे दिव्य तरू आहेत कल्पवृक्षासारखे त्यांना सुद्धा जणू तुझी पावलं हसतात की तुम्ही जे काम करता ते मी पण करतो, असं ते देवीचं पाऊल म्हणतंय, अशी कल्पना या ठिकाणी आचार्यांनी केलेली आहे. आणि अर्थातच यातून सांगितलंय की फक्त माणसांचीच नाही तर देवतांची सुद्धा इच्छा पूर्ण करण्याचं सामर्थ्य ह्या देवतेच्या चरणकमलामध्ये आहे आणि त्यामुळे त्याचं ध्यान जो करेल त्याला अर्थातच सर्व गोष्टी या प्राप्त होतील, याच्यात काहीच आश्चर्य नाही किंवा नवल नाही.
आता आपण बऱ्यापैकी अंतिम टप्प्यामध्ये या स्तोत्राचा अर्थ समजून घेण्याच्या, आशय पाहण्याच्या दृष्टीने येऊन पोचलो आहोत. आज या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या भागामध्ये या स्तोत्राचं समापन आपण करूया. धन्यवाद.